जीवा शिवाची बैल जोड जाईल बिगीन आपली.
बाजाराची किंमत पण नाही का? मग 20,000 दिस.
चला.
खंडोबा महाराज की जय. 10,000 सांगितलं पण 19,000 वर बैल.
मग बोलता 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 3.5 8 3 महाराज.
खंडोबा महाराज की जय. नाही बरं तर सांगितलं.
21 जाऊ द्या, 25 ला ठोका. नाही मग या ना
दे दो गाठ. सिंगाजी महाराज की जय.
नमस्कार मित्रांनो, खानदेश TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 26 एप्रिल शुक्रवार. तुम्हाला बेटावदचा बैल बाजार दाखवतोय. तर बेटावद बाजारातील प्रख्यात असे व्यापारी आणि धुळे जिल्ह्यातील सर्वात मोठे माळवी बैलांचे व्यापारी अजित शेठ यांची तुम्हाला दावण दाखवतोय मित्रांनो. तर आपलं धुळे बाजार आणि शिरपूर बाजारमध्ये पण तुम्हाला एवढी मोठी दावण पाहायला भेटणार नाही माळवी बैलांची, तर ती तुम्हाला बेटावद बाजारामध्ये पाहायला भेटेल मित्रांनो. जर तुम्हाला खास करून माळवी जातीच्या जोड्या घ्यायच्या असतील मित्रांनो, मारवी शेरी जातीच्या, तर बेटावद बाजाराला नक्की भेट द्या मित्रांनो अजित शेठ यांची दावणीला. तर त्यांच्याकडं जबरदस्त क्वालिटीच्या एक नंबरच्या जोड्या आलेल्या आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा, त्यांच्याकडून तुम्हाला कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. 1 रुपयावरती तुम्हाला बैलजोडी भेटणार आहे, आकलून पैसे असतील मित्रांनो. अगोदर जोड आकलून बघा, मग पैसे द्या. त्यांच्याकडं मित्रांनो विश्वासाने शेतकरी जोड्या घ्यायला येतात. आपलं धुळे जिल्हा आणि शिंदखेडा तालुक्यातील बरेच शेतकरी त्यांच्याकडून जोड्या घेत असतात मित्रांनो नेहमी. त्यांच्याकडे तुम्हाला गॅरंटीच्या जोड्या पाहायला भेटतील. त्यांचा तुम्हाला लाईव्ह सौदा पण दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये आणि काही जोड्यांची तुम्हाला किमती वगैरे दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता मित्रांनो, अजित शेठ यांची दावणीवर शेतकऱ्यांची गर्दी. नेहमी तुम्हाला त्यांच्या दावणीवर मित्रांनो अशीच शेतकरी पाहायला भेटतील जोड्या घेण्यासाठी आलेले. आणि जर तुम्हाला बेटावद बाजारात यायचं असेल मित्रांनो, तर नरडाण्यापासून 10 किलोमीटर अंतरावरती बेटावद गाव आहे.
ते बी हलका नाही येत ना.
एक बैल चांगला आहे तात्या, तुम्ही बी सांभाळता.
आणि ते बी हलका नाही.
दोन्ही बैल चांगला आहे शरदा, काही विषय नाही.
तुम बोलो ना काका
बरं आता काय त्यातलं मग नाव ठेवा मग मजाने.
नाही नाव
ते बी चांगलं आहे, बी चांगलं का तात्या?
ते जे
हा असं बोला तात्या, बोला.
तुम बोलो काका ले भाऊ.
यार काय समजेव भाऊ तात्या, तुमले बोलणं पडेल तात्या.
काका वो कुछ बोलेंगे नहीं. चलो पाँच चालन करो, उनकी जोड़ी देके 31,000 इनको भी दे जान. मैं कुछ पूछता नहीं, कुछ बोलता दे जान दो. मोगले माणसं दे दो सुबह सुबह पहिले नाव.
अरे मरेल बैल पडतील दादा, मोकला मोकला म्हणून का तात्या?
हा ते जाऊ द्या ते. हा पण ते भरसावर मागला तर कोणा बैल सुद्धा काही त्या डायरेक्ट फिली घेत ना आपला भरसावर दिल्या मग झालं तुम्हाला तुम्ही
आई कोणती बात राहिली झाली आडे? तुम्ही तुम्हाला तोंडे सांगा तात्या, तात्या
नाही ते तुम्ही नाही आणि तू बोलतो की तुम्हाला सांगा बोल.
बोला ना तुम्ही, करा शेवटचे बोला.
52 दिदी या.
नाही 52 50 ना 45 ना 40 बी देणे की नाही.
बोला त्या, तुम्हाला तोंडे बोला त्या, त्या तुम्हाला तोंडे बोला.
असं बोल.
त्यातले मग ते झालं सांगतील हा.
आम्ही काय मग तुम
मी सांगा तसं बैल दिले.
जोडी.
आपली जोडी दिसन बरोबर.
एक चेन, एक चेन, एक चेन.
बरोबर बरोबर.
तुमचे बरोबर आहे दादा.
एक नाही देखा,
कारण
काय सांगा
मी
मागलो झाले
हा,
मला पहिले समजत नाही हो.
संत मान.
या दोनच जण असं समजे
पण आम्ही
भाऊ
जावा ना.
फसले तरी वापस दिले का दादा?
नाही नाही, ते भरोसा आहे म्हणे त्याला गेले आपण असं थोडी
मग असं थोडी काय पाहते.
नाही बैल ते
नेमन
अरे तात्यान त्याले
आमच्या
सांगा भाऊ, इथला तो त्यांना
मागला
जोडी बांधेल म्हणतो, जोड बैल मराला तर बैल जोडी सुद्धा बांधेल.
सांगा अजून का बसरा.
दोनों जन गलत बोल रहे तुम, मेरे को भी बोलते नहीं आ रहा, तुम भी गलत है वो भी ध्यान देख के बोल दो ना, बैल दे दो ना, वो खाली फिरा मत अपने भरोसे पे जाए ले.
काय सांगा तुम्ही बावन आता काय म्हणता ना
शायद सांगत मग 25 आहे. मी काय सांगा आबा काल दिन ते 5.
25,000
बैल मनात मी तुम्हाला सांगत 40,000 मागला वर्ष बैल बदलायले
मला बी आलता
हा ना, हा ना, ना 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 ना
40,000 रुपये आज बी संतोष पडून कोण नाही. एकच वरीच व्हायले
40,000 मग गाड्या लिहिले तो.
हा ना, तो एक एकला राहिले दिन तो आपला बदला सांगणार होता तो.
बैल. हा, आणि एक आणि एक तुम्हाला पाहिजे लिहिले तो.
हा हा,
हा एक ते आपलं आहे.
हा.
चल का मी सांगा तसं करले 31,000 हो जान हा दे
नाही ना, नाही नाही ना, 31 नाही होत नाही
नाही नाही
कर लो जान दो.
ना तात्या, 31 वर नाही होत ना, नाही होत ना, 31 वर नाही होत ना तात्या.
ये आदमी अपने भरोसे पे आए ले क्या मुका वो. हाँ दे जान दो.
एक काम करा तुम्ही, आई जोडी बरी चालली या. आम्ही काय टाया पटाव
बाबा आडे कोटी, आडे कोटी तुला दादा 10 रुपये बी देऊ नको भाऊ.
ओ भाऊ फक्त दोन शब्द काढले ना रुपया देऊ नका बैल भरीसन लई आहे.
आई बी आहे ना समत्या जागावर तुडल
आडे का पैसा देना इसका मुका भाऊ तुले.
हा,
हाँ
तोड अरे घर काय घर मागं दोन जर सांग जाऊ
आगे का पैसा देना ले गोरा बुआ घाल के दिखा दो बैल.
त्याला विषय दहाची दादा ना आम्ही आणि शहरात दादा आम्ही बरोबर करलो तुझ्या.
हाँ
बस मग बैल
बैल नाही आहे ना मग भरीसन तुला नाही थोडी सांगा मी.
तुम्हाला बदला करा.
हा
बोला दादा, सरकार बोल बोल
या जोडीचा झाला का सौदा?
आधी तू जॉईन बोलणार.
टाइम आहे.
ते असले विचारा का मी काय इथला आणि तिथला दिदी आपलं भरसावर येईल ना.
तात्या पहिले रुपये द्या ना.
हा बैल चांगलं आहे म्हणून मी सांग.
चल आज इतना सांगितलं तुझे जाऊ चल.
दे ओ मुगा पहिले सरकार मारा सांगा.
काय वांदा नाही हो, पहिले जोर.
दादा पर जैन रुपया देने आना मत दोरो दोरो रख लेना यहाँ के ऐसा खोटा नाटा काम नहीं.
ले हात कर
उनको दो ना मेरे को मालक
नाही नाही आम्ही
ले
भाऊ तता तक तता या आता तक आता नको जाऊ.
नाही,
भाऊ.
हा हा
ते तर मला तयार
हा हा
तता ले
करणार तुम्हाला
हा
तता ले आबा तता ले.
नंतर
हा वस्तू दे.
नंतर मीच तयार करतो त्याचा बरोबर वाजले.
हा ना ना, आणि 10 वर्षी नको मार्केट मा का मुका भाऊ, 10 वर्षी नको मार्केट मा.
हा पकड भाऊ तता ले आता का मला कळे नका का काय चिडा काढायला आपण आता.
हा, 10 वर्षी नको मार्केट मा अशी वस्तू येते.
हा फुकट नाही भाऊ आता.
दादा पसंत आहे मग पहिली
हा, एक काम द्या, चला
हाँ
जोड लिहिले.
बोला.
51 50 बोलो ही मत तुम, तुम्हारे को सीधा हाँ
तुम्हाला तोंडीर दादा सांगा हो,
तू सांगे ना.
तुम्हाला तोंडीर सांगा हो दादा, जाऊ दे त्यांना, जाऊ द्या तू
मैंने बोला ना मला म्हणणं काय आहे ते आपला भरतावर येईल ना ते भरतासारखं काम करते ते.
दादा बोला तुम्ही एक सभा.
मी ते सांगायचं तुम्ही नेमन सांगा, अहो जीवन नेमन सांगा तू कसं कसं
तुम गलत बोल रहे सकते मैं एक मिनट में बोल देता ऐसा
आता.
तुम्ही किती सांगितलं जायचा?
एक ते सांगा मी हो 50 55.
तर मित्रांनो, या जोडीचा बदल्यावर सौदा चालू आहे.
लय काका हातला बघा, त्याची इच्छा काय, थोडं खड्डा पाडा आणि असं
नाही नाही शरीर.
खड्डा पाडा बरोबर आहे,
तसं ऐकिला 2 मिनिटं आम्ही ते जे आहे ना मला सांगेल मग.
कसा मग कंटा पाडा 50 मा.
हा, नाही हो.
50 कथा लिहिली फिरायला
जाऊ दे,
नाही मला शब्द जे आहे 31,000 ना बैल बैल दिले, जाऊ दे दिले.
लता
खंडेराव महाराज
नका नका,
खड्डा पाडा द्या मग काहीतरी खड्डा पाडा.
जाऊ दे मग तू जाऊ दे मग
नंबर ऐका ऐका म्हणा. नाही.
ले मग जाऊ अजय, जाऊ दे त्या नंबर
करणार आहे का मोग्या म्हणते नाही हा इच्छा आहे का तुम्ही 10,000 कमतीन सौदा आहे, नाही तर रुपया 41,000च लागतील भाऊ.
जाऊ दे मग, जाऊ जाऊ ले मग जाऊ.
हा करणार का मोग्या म्हणतील?
नाही मला त्यांना बी बाय बाय.
हा नाही असं भूतात म्हणतील लिहू नका बाई मास्तर, दोन शब्द मग पहिले देतीन तुम्ही इथली मंडई बाटी आणि तू असं पैशाची किंमत करा. भाषा काय आहे फसवी गिरी हा हो जाऊ दे, ते काय आपण लाख रुपये सांगतो तो कुठे अपमान करा, पण आपले धंदे नाही व्यवहार करण्याच्या
तू 45 बोला बाल होता पहिले. <laughs> का मग का हो
1000 रुपया मानतील. जाऊ दे, चला.
का बरं तीच मंगला
किंमत पडते का मग 20,000 दे.
दादा बरोबर चला.
30 मा पाहायला गेला.
खंडेराव महाराज की जय.
हां हां, बोला त्यांना. कुठले ते?
या आता या.
का हो दादा, इकडे या. कुठले आहे तुम्ही?
आम्ही एक तास
हा, उभे राहा जोडी
मुका भाऊ सांग
लाईव्ह माझा वराड.
जोड जोडी जोड उभे राहा.
कसं काय व्यवहार बिवहार काय आहे ते
ए आया आयदा
हो हो.
जरा दादा
ले मुका बात नको.
कुठले दादा आपण?
एक तास.
मुका भाऊ सांग कसं
एक तासचे आहे का?
हा, एक तास.
काय व्यवहार बिवहार कसं काय राहते
काय नाव आपलं?
विश्वजित प्रभाकर पाटील.
असं आहे का? आपण काही बदल्यावर जोड घेतली काही?
हा हा, बदल्यावर घेतली.
किती पैसे दिले वरून?
वरती घेतली 30,000 रुपये.
30,000 रुपये का?
हा,
कसं आहे आपला अजित शेठचा व्यवहार?
शेतचा व्यवहार चांगला आहे, आपलं बागायत जमीन आहे.
असं आहे का?
हा.
बरं बरं. तर मित्रांनो, बदल्यावर व्यवहार झालेला आहे. अजित शेठकडून जोड घेतलेली. तर अजित शेठकडून मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहते. 1 रुपयाला तुम्हाला जोड भेटेल. बघू शकता तुम्ही आता बरेच शेतकरी सकाळ सकाळमध्ये सौदा झालेला आहे मित्रांनो. गर्दी वगैरे बघू शकता शेठच्या दावणीवरती तुम्ही.
बरोबर आहे, सांग मी काही बाय बाय
किती राजा का
नाही मी आता का वर जायला पडे बरं आधी.
नाही नाही.
मला सांगेल, मला सांगेल त्या थोडासा मला खड्डा पाडल्या मला सांगेल की नाही तर भैया मारने को झटको है.
हा
जरा शांत त्या बोल बोलू ते
हा हे तुम्ही किमतला तू नाही आटो कागद जातो कागद रिटायर होई जाते. मला सांगेल मग नाही चालो, नाही मला सांगेल मग नाही चालो.
पैसा माल, पैसा माल देणार काका.
पैसा कोणती दादा दे पैसा.
ऐकिला 2 मिनिट नाही
तुला
बोला बोल ना.
ताजा. हा भाऊ, हा भाऊले आता पुढे हा लय भाऊ आज लय भाऊ
आतला आता आता ले तो भावना आतल्या ना रे नेरब काय म्हणतो म्हणा तू काय उभा काम करा ना या.
तुम्ही जोडे मोकळे कर.
एक जनला एक जनला एक जण
आम्ही दादा
पाचवा हात द्या ना.
लय मला सांगेल 21,000 नाही पडला त्या हजार सांगेल पण 19,000 वर बैल
जा.
मग बलत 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 3.5 8 3 महाराज.
द्या
आपण बदल्यावर व्यवहार झालेला आहे.
हा हा ले सांगले आता हे बघ ताते आता अहो जाने
आता बांधतो भाऊ.
बरोबर आहे.
बना आता उभं राहा बरोबर.
भाऊ या हो या.
या या, इथे उभे राहा.
रे उभा राह, बोल.
इथे उभे राहा. कुठले भाऊ आपण?
एक तास.
काय नाव आपलं?
बटू आत्माराम पाटील.
बटू आत्माराम पाटील का? काय बदल्यावर केला का व्यवहार?
हा, बदल्यावर.
किती दिले वरून पैसे?
बैल देऊन 19,000.
बैल देऊन 19,000 रुपये का?
काय मग एक एक बाया लागतात आधी तरी.
दे दो जान दो. वो उसका कहीं गया क्या अभी तक के बैल देखने?
नाही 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 नाही,
अपन जो कह रहे हो मानने का है ना उस भाऊ को, तुम्हारे को नहीं जान दो, कुछ बोले नहीं जान दो, दे दो इतनी जोड़ी दे दो भाऊ.
तुम्हाला थोडे सांगा जादा तो आधी पैसा सांगा.
ले रे बापू आधी जोड़ी ले.
लय मा 2000 मला लागली.
नाही बात काय
2000 नाही, एक बैल दान 12,000 खर्च आहे. काय इथला दोन आहे, काहीच बोला नाही, फक्त देणी आहे तिनं बोलली जोडी.
मग मला ठेल तवा लागणार ठेला रे का द्या आता.
हा ते लाड्या बी आणली तू कोणला वाडीला तुले.
हा को आजा शिंगाचा नाही
टेलर आणि तुला टेलर आणि एक हप्ता ते टेलर चल बोलतो ना.
हा मला बैल नुसतं वापरायला येईल. हा काहीच बोलावत नाही त्या त्या बोल त्या
मने उलटी ना 50,000 बी वरता जातात जत्रा जर बैल दुरावा जातात ना म्हणे फाशी पुरी हो जात, पण जत्रा नाही बैल दुरावा ना आता काहीच काम नाही नाही म्हणे जोडीली मन नाराज काय नाही हो नाही दाखवा.
तुला सांगेन ना तुम्ही नंतर लोक दाखतील साडे गावात जसं आम्हाला आदान ठेवला काय आई जोडी.
चला बोला तुम ना रे.
जे जत्रामा बैल तिरी घ्या
ओ दिनो भो
हा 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 ते बात बरोबर.
तोच बैल नवा जात गावमा.
बोलो दिनो भो जान
हा 21च वरता दिसून द्या नका द्या बैल तुमची इच्छा नाही नाही आजी जा आता अपमान नाही बैल दिस मी म्हणे सोड फसाना नाही हो जोडी या बैलेच नाही जो कोणताही बैल लेगू ना तरी म्हणा लाल बैल लटकावले ना अख्खी दावान नाही कोणताही बैल लेगू
काही नाही, मी सांगेल तर दिनू भाऊ मनात मन कर, मी गलत बोललो का? कस काय मी फाशी जाती ना, 1 रुपया देवालाच नको. तू कोणती बात कर? हा मग बात हा नाही मग आई जोडणं जोड ही सजबंद राही. मी सांगेल
चला बोला रे बोला जातो का
तुम्ही नाही ना
तसं व्यवहार करणार नाही.
नाही बरोबर
ऐकले हा तू जर पैसे घ्या ना, 1 रुपये देवालीच नको, 1 रुपये देवाली.
नाही फसाना नाही हो
हा मग ला जा तू जा
नाही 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 बस नाही
दे दो. वो तो नहीं बोल रहा हो तो कम करने का पण
नाही 21 बरोबर आहे ठोका
बरं तर मग इधर
दिनू भाऊ पैशाची किंमत नाही तुला मनवर 8 दिवसांनी सांग का इथला ना बरोबर आहे तिथला मग सांगितलं
नाराज ना करा मला. 21 जाऊ द्या 25 ल्या ठोका नाही मग या ना वर
बस तो येड्याकडे नाही लेवाल जागा.
दे दो गाडा सिंगाजी महाराज की
लाई द्यावा ना आपला बदलान बैल राहणार ना आई दावा ना अख्खा एक बी बैल लटकाव नको.
बडा बापू आता बांधले पण ना
काय एकच बदला होता का? असं आहे का?
बापू सोडा ते लाल मोडला लाल सोड.
तर मित्रांनो, आपण बदल्यावर व्यवहार झालेला आहे. मित्रांनो, अजित शेट यांनी आज जबरदस्त क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे, बघू शकता तुम्ही. एक नंबर क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे. तर धुळे जिल्ह्यातील मित्रांनो सर्वात मोठे माळवी बैलांचे व्यापारी, कारण आपलं धुळे बाजार आणि शिरपूर बाजारामध्ये पण तुम्हाला एवढ्या माळवी बैलांची मोठी धावण कुठंच पाहायला भेटणार नाही मित्रांनो आपलं धुळे जिल्ह्यामध्ये. ही सर्व खरेदी मित्रांनो ही MP राजपूरकडची खरेदी असते यांची. स्वतः खरेदीसाठी जाता मित्रांनो राजपूरला ते.
एक नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहे मित्रांनो. आणि अजित शेट यांच्याकडे मित्रांनो 1 रुपयावरती तुम्हाला बैल जोडी भेटेल. अगोदर जोड आखलून बघा मित्रांनो, जोड पटली तर ठेवा, गॅरंटीच्या जोड्या पाहायला भेटेल मित्रांनो. आणि कामाची पूर्ण गॅरंटी राहते मित्रांनो. मारक्या बशेपटे स्वतः मालक राहता. जर एखादा बैल नाही चालला तर बैल बदलून देता. जर तुम्हाला पैसे वापस घ्यायचे ते पैसे सुद्धा वापस करून देता मित्रांनो ते. एवढा त्यांचा एक नंबर व्यवहार आहे. एक नंबर क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे मित्रांनो. क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. आणि अशी जोडी मित्रांनो, आता आपण जर खिल्लार जोडचं म्हटलं गेलं तर खिल्लार जोड कशी असते, थोडी गरम असते मित्रांनो स्वभावाला. आणि माळवी शेरी जातीची जी जोड असते ही कशी कामाला आणि स्वभावाला पण एकदम शांत असते मित्रांनो. मारायला येत नाही, एकदम गरीब असते, शांत जोड असते आणि शेती कामाला एक नंबर असते मित्रांनो ही जोड. बघू शकता मित्रांनो, एक नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या बघू शकता. जोड्यांची क्वालिटी वगैरे एक नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आणलेली आहे. सकाळचाच टाइम आहे मित्रांनो. आता बाजारात जास्त बाजार भरलेला आहे. बघू शकता शेतकऱ्यांची आज शेळ्यांच्या दावणीवर गर्दी. सकाळ सकाळमध्ये त्यांचा एक सौदा पण झालेला आहे मित्रांनो. एक नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर आपल्या चॅनलचं नाव सांगा मित्रांनो, त्यांना आपलं नाव सांगा, तर तुमचा व्यवहार बिनधास्त व्यवहार घडेल मित्रांनो. जोडींची क्वालिटी वगैरे बघू शकता, एकही तुटलेली जोड तुम्हाला पाहायला भेटणार आहे. सर्व तयार जोडी मित्रांनो. व्हिडिओमध्ये तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. त्यांचा दावणीवर मित्रांनो विश्वासाने शेतकरी जोड्या घ्यायला येतात मित्रांनो. 1 रुपयावर ते जोडी देऊन देतात, ते 2-3 दिवस हाकलून मग पैसे घेतात मित्रांनो ते. धुळे जिल्ह्यातील सर्वात मोठे माळवी बैलांचे व्यापारी मित्रांनो.